नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे, welcome आहे. तर मित्र हो, बराच वेळा माझी मुलगी आरोही मला नेहमी विचारते की पप्पा तुम्ही ब्लॉग का बनवता. ब्लॉग म्हणजे काय की आपण दररोज जे काही गोष्टी करतो त्याची सर्व आठवण त्या ठिकाणी स्टोअर करणं त्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. जसं आपल्याला फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, नंतर जीमेल, अशा अनेक काही असे माध्यमं आहेत. तर त्या ठिकाणी आपण बऱ्याच काही आपल्या आठवणी किंवा आपला डाटा आपण तिथे स्टोअर करतो. तसंच आता हे जे काही आहे ह्या हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण या यूट्यूबमध्ये हे स्टोअर मी करत आहे. मग जे काही रियालिटी आहे आपल्या लाईफमधली तर ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पप्पा, तुम्ही व्हिडिओ का बनवताय?
कारण मी व्हिडिओ का बनवता, पप्पा व्हिडिओ व्हिडिओ यासाठी करतात की जेणेकरून माझी आरोही की माझ्या मी जेव्हा म्हातारा होईल तेव्हा माझी आरोही माझ्या काही आठवणी या यूट्यूबवरती बघेल, बघावी, म्हणून मी हे सर्व ब्लॉग करत असतो. हेच तर यूट्यूब हे असं एक माध्यम आहे की त्यात आपण खूप काही करू शकतो. जेव्हा मला हे समजलं तेव्हा मी या यूट्यूबच्या माध्यमामध्ये आपलं जे काही दैनिक जे काही जीवन आहे तर ते जीवन ॲज it is मांडण्याचा प्रयत्न करतो. हो, माझ्या आईचं नाव निंगम्मा आहे.
त्यांना सगळं अविता प्रेमिक आहे.
हा,
शिगुन पोस्टर.
तुझ्या वडिलाचं नाव काय? तुझ्या फादरचं नाव काय?
माझ्या फादरचं फादर संजय दत्तू.
संजय ना? हा, आणि मम्मीचं नाव रेणुका.
रेणुका. माझे नाव गुलू गुलू गुलू. दूध पाहिजे.
हम्म, दूध पाहिजे, परंतु आता ह्यावेळेस दूध संपलं असेल बाळा, तरी आपण बघूया आहे का नाही.
मला पैसे.
आमच्या बाजूला हिरवगार हे झाड तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप छान आहे ना.
हा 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 हा. चला फायनली आला.
हे दुकान आता बंद झालेलं आहे, तरी पण विचार
चला.
पनीर. आरोही इथे आरोही इथे एन्जॉय करत आहे. हे बघा, आणि हा खूप सुंदर असा नजारा पी एम आर डी एचा. पाऊस थांबलेला आहे म्हणून आम्ही घरच्या बाहेर पडलो. दूध विचारला दुकानात, दूध सध्याला संपलेलं आहे आणि बाकीच्या दुकानात सध्या बंद झालेले आहेत. आणि आता वाजलेत सव्वा अकरा. तर चला आता घरी जाऊया आपण.
हिरवीगार काय काय
हिरवीगार झाडी छान आहेत ना, मजा वाटते ना झाडी बघून बाजूला.
नाही त्यात खूप थंडगार वार.
हम्म. चला, आपली ए सिक्स सिद्धगड बिल्डिंग आलेली आहे, त्यात आपण एंट्री करूया. मित्र हो, सिद्धगडच्या ह्या बिल्डिंगला ए सिक्सला हे बघा, सौजन्य पैलवान आमदार महेश दादा किसनराव लांडगे यांच्या प्रयत्नामधून हे अशा प्रकारचे हे चार बसण्याकरता हे बाक असे मिळालेले आहेत. खूपच छान सुंदर आहेत. आमच्या आरोही देखील बसलेले आहे. अरे झोपू नकोस, नको झोपूस.
चला आपण
आणि हा जो फ्रंटचा भाग आहे या ठिकाणी सर्व प्रकारचे कार्यक्रम करण्याकरता हा रिझर्व राखीव केलेला आहे. तर तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे चार असे बाग दिलेले बसायला खूपच छान आहेत. आता या ठिकाणी जर कोणी वृद्ध म्हणा किंवा कोणी कुठल्या वयाचे व्यक्ती किंवा लहान मुलं देखील याच्यावरती बसू शकतात.
आज की
खूपच छान बसायला लोखंडाचे आहे ते खूप बेस्ट आहे. हे बघा आमच्या आरोही इथं इकडे दोन आहेत, पलीकडे इकडे दोन आणि बाजूला इकडे असे दोन आहेत. आणि आमच्या सिद्धगड बिल्डिंगचा हा नोटीस बोर्ड आहे. हे बघा, तर इथं एखाद्या सूचना कुठल्या असेल बिल्डिंगच्या वगैरे काही तर या ठिकाणी लिहितात.
आज
आणि समोर हा जो भाग आहे हा भाग समोरचा भाग खूपच सुंदर असा भाग तयार केलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम वगैरे करण्यासाठी हा भाग या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारचं हे आमच्या फ्रंट गेटला आम्ही आत आलो की अशा प्रकारचे सुंदर लोकेशन तयार केलेलं आहे. सर्व पेंटिंग वर्क करून खूपच छान केलेलं आहे. हे बघा, खूपच छान आहे. चला रो, तर चला आता वर जाऊया. हे लिफ्ट म्हणजे खूप छान आहे. जवळपास सोळा पॅसेंजर ह्या लिफ्टमध्ये बसतात. ह्याचं वेट कॅपॅसिटी आहे एक हजार जवळपास अठ्ठ्याऐंशी के जी इथे तितकीची वेट कॅपॅसिटी आहे. आणि लोकांनी ते कुठल्या प्रकारचे घाण वर काही करू नये म्हणून काही नोटीस देखील लावलेले आहे. ते बघा, अकरावा फ्लोअर आलेला आहे. तर जाऊया.
मम्मी मम्मी खोल,
चला, फायनली आम्ही आमच्या
मम्मी खोल ना.
फ्लॅटला पोहोचलो. आमचा वन वन झिरो वन हा आमचा फ्लॅट नंबर आहे मित्रांनो.
मम्मी मला इंग्लिश हा ना बोललाय.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आमची आरोही मला विचारत असते की पप्पा तुम्ही अशा प्रकारचे ब्लॉग तुम्ही का बनवता? हो ना आरू?
नाही.
ना विचारतो मला सारखं सारखं.
होय.
हां, मग नेहमी ते विचारते की ब्लॉग का बनवता? ब्लॉग यासाठी बनवतो की या ब्लॉगमध्ये आपल्या काही आठवणी ह्या आपल्या कायमस्वरूपी राहतील किंवा त्या आठवणीची साठवण त्या ठिकाणी त्या यूट्यूबला होऊ शकते. कारण पूर्वी आपण जर पाहिलं तर फेसबुक आहे, त्यानंतर जीमेल होतं, सॉरी जीमेल फेसबुक आहे, जीमेल आहे आणि हां ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे. अशा प्रकारचे अनेक सोर्सेस हे निर्माण झाले. हे सर्व सोशल मीडियाचा भाग आहे आणि ह्याच ठिकाणी आपल्या देखील आठवणी आठवणीची साठवण आपण या यूट्यूबच्या माध्यमातून करण्याकरता या यूट्यूबवरती मी रोजचे म्हणजे रोजचे म्हणजे कसं की मला जेव्हा शक्य आहे किंवा जेव्हा जेव्हा महत्त्वाचे असे काही व्हिडिओ आहेत तर त्याच वेळी मी हे व्हिडिओ बनवतो आणि ते यूट्यूबला अपलोड करतो. तर आता आरोहीचा अभ्यास घ्यायचा आहे. तर आताच आम्ही आमच्या एका पाहुण्याकडे गेलो होतो. ॲक्च्युली मी एकटाच निघालो होतो, परंतु आरोहीने हट्ट केला की आरोही बोलली की मला पण यायचं आहे, तर आरोहीला पण मी सोबत घेऊन गेलो होतो. आणि आम्ही आता तिकडून जवळपास अकरा सव्वा अकरा या दरम्यान इथे आमच्या घरी पोचलो. तिचा काही अभ्यास घ्यायचा आहे, होमवर्क राहिलेला आहे, तर थोडा होमवर्क आता घेतो.
Ninety nine.
तर मित्रांनो आता टाइम पण खूप झालेला आहे आणि आजचा आपला ब्लॉग आपण या ठिकाणी ठेवतो आणि थांबूया. आजचा ब्लॉग या ठिकाणी आम्ही तो थांबवतो आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो भेटूया पुन्हा नवीन असं एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, गुड नाईट. अरे बोल गुड नाईट.
अरे गुड नाईट.